नमस्कार मंडळी, मी पंकज भांबळे, राहणार हनुमंतखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. आपलं हे SRTमध्ये पहिलं वर्ष आहे पहा, सोयाबीन लावले आपण एका एकरामध्ये आणि एका एकरामध्ये मक्का लागवड केली. तर सोयाबीनचं तुम्ही पाहू शकता, आपलं पहिलं वर्ष असताना हां, पहिलं वर्ष असताना हे माल पाहू शकता, शेंगा लागेल, पानं.
काही ते दाखव.
पहिलं वर्ष आहे, त्यातल्या त्यात आपला मागच्या वर्षी यामध्ये ऊस होता पहा. या ऊसाचे पण खोडं पाहू शकता तुम्ही, आपण खोडं वेचेल नाही, काहीच नाही. हे ऊसाचे पण टिपरं आहे खाली तसेच. आणि हे पहिलं वर्ष असल्यामुळं आपल्याला काही आता बाकी ते गांडुळाचा त्याचा काही अनुभव नाही जास्त, पण पुढच्या वर्षी आपल्या शेतामध्ये गांडूळ ते तयार होईल. आपण वालसा वडाळा येथील डॉक्टर गणेश पुते सर यांच्या मार्गदर्शनाखाली व वैद्य सर, मोरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली यांचे व्हिडिओ पाहून आपण SRT शेती ही सुरू केली. आता यावर्षी आपल्याला चांगला अनुभव आल्यामुळं, चांगला फायदा झाल्यामुळं आपण पुढच्या वर्षी 12 पण एकर आपली पूर्ण पूर्ण शेती SRT पद्धतीने करणार आहे.
तुम्ही यावर्षी SRT पद्धतीनं आपला सोयाबीनचा प्लॉट डेव्हलप केलेला आहे, तसेच मक्याचा पण प्लॉट डेव्हलप केलेला आहे, बरोबर आहे की नाही? दादा?
हो, बरोबर, बरोबर.
आता SRT पद्धत, शुन्य मशागत तंत्र हे तुम्हाला पहिलं असं कुठं बघितलेलं नव्हतं तुम्ही?
हो हो हा, नाही, कोणी कुठं बघितलेलं नव्हतं. पुरा का असं ठोसपणे आपल्याला कोणी मार्गदर्शन करणार नव्हतं. फक्त आपले यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून मी व्हिडिओ पाहून हे सुरू केलं.
तुम्ही हिंमत केली आणि यावर्षी बेड पाडले आणि या बेडवर तुम्ही या ठिकाणी सोयाबीनची, मक्काची लागवड केलेली आहे.
हिंमत केली. सोयाबीनची, मक्काची लागवड केली. याच्यानंतर आपल्याला येणारा खर्च हा आतापर्यंत जो पारंपरिक शेतीला खर्च येतो तो आतापर्यंत जसा आला आपल्याला. आता याच्यानंतर आपण काय करणार आहे, सोयाबीन सोंगून घेणार आणि याच्यावर डॉलर हरभरा लावणार. डॉलर हरभरा लावता वेळेस आपण याची सोयाबीन सोंगून घेतल्याच्या नंतर लगेच टोकन यंत्रणा हरभरा लावणार आणि लगेच सुरू होऊन जाणार. म्हणजे आपलं सोयाबीन काढल्याच्या नंतर लगेच दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी आपलं हरभरा लागवड होणार.
आता बऱ्याच ठिकाणी आपण पाहणी केलेली आहे.
हो.
बऱ्याच ठिकाणी येलो मोजाक, खोडकीड याने आपले सोयाबीनचे प्लॉट बसलेले आहे बऱ्याच ठिकाणी.
हो.
पण आज तुमच्या प्लॉटवर कुठं असं पिवळं झाड दिसत नाही, कुठं येलो मोजॅकचा अटॅक दिसत नाही आणि तुमच्या सोयाबीनला प्रत्येक झाडाला अशा खालपासून शेंड्यापर्यंत अशा शेंगा लागलेल्या आहेत, बरोबर आहे का नाही?
तर शेंड्यापर्यंत.
आता एका झाडाला जरी कमी जास्त जरी पकडले आपण तर 100-100, 150-150, 200-200 शेंगा लागलेल्या आहे, बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर बरोबर.
आता तुम्हाला
आता परत काही शेतकरी काय करते, जिथं चांगली सोयाबीन असली तिथलाच व्हिडिओ काढते. तसं आपलं नाही आहे पहा.
आता या ठिकाणी आपण बघू शकता
आपण पाहता या शेंड्यापर्यंत आणि खाली बुडापर्यंत शेंगा.
पूर्ण टोटल खालपासून तर शेंड्यापर्यंत असा जबरदस्त माल लागले. आणि पारंपरिक पद्धतीमध्ये जे आपण सोयाबीन घेतलेलं आहे की बाकीचे पिकं घेतलेले, त्या पिकांना अशा शेंड्यापर्यंत माल लागत नाही.
आहे का नाही दादा?
हो, बरोबर बरोबर.
हे तुम्ही बघू शकता.
आता आपण काही चांगल्या ठिकाणी व्हिडिओ बनवलेला नाही, आपण कोण्या पण शेतामध्ये कुठं पण पाहू शकता बुडापासून.
आता यांचं आपण हे पूर्ण मध्यभागी आहोत सोयाबीनच्या, या ठिकाणी बघू शकता आपण. हे असं कडाचं झाड काही दाखवलं नाही की तो चला बा हे साईडचे झाडं दाखवली यांनी, आहे की नाही?
हा, आणि परत यात मोठेपणा सांगायला काही असं नाही की बा चला पोटे डॉक्टर साहेबाकडून काही आपण खत घ्या का काही फवारणी घ्या म्हणून चांगली सोयाबीन होईल का काही. आपण डॉक्टर साहेबाकडून काही न घेता आपण आपल्या मेहनतीनं आणि आपण आपल्याच त्याच्या फक्त मार्गदर्शनाखाली आपण शेती केली तर आपलं उत्पन्न वाढू शकतं आणि सोयाबीनवरला आणि शेतीचा खर्च कमी होऊ शकतो.
भडसावळे दादा यांच्याबद्दल तुम्ही ऐकून होते, त्यांचे व्हिडिओ तुम्ही त्यांचे पण बघितलेले होते.
हो, भडसावळे दादाबद्दल ऐकून होतो. हा, यूट्यूबवर व्हिडिओ पाहून मी डेअरिंग केली आणि आमच्या जाफराबाद तालुक्यात, जाफराबाद शहराच्या अलीकडलं मी पहिला शेतकरी आहे असं जेमतेम मला वाटतं, कोण की दुसऱ्या जर आपण सांगायला गेलो बा SRT शेती पद्धतीने शेती करा तर ते जरा वेगळा विषय वाटतो.
बरोबर.
बिना नांगरणी, बिना मशागत, कमी मशागत आणि बिना रोट्याचं, बिना निंदणीचं शेती सांगायला गेलं तर लोकांना कसं वाटतं की बुवा हे जरा वेगळंच आहे, एवढं उत्पन्न येणार नाही.
बरोबर आहे. आता या ठिकाणी बघू शकता शेतकरी, दाखवा हे असं पकडा,
हे पाहू शकता. आता या झाडाला जेमतेम तुम्हीच पाहू शकता, याला शेंगा जास्त आहे की पानं जास्त आहे.
पानं कमी आणि शेंगाचा असा खालपासून टोकापासून हे बघा, बुडापासून तसे शेंड्यापर्यंत.
हा, या बघा, खालच्या बुडापासून शेंडा, या बघा शेंडा पण दाखवू आपण त्याला. या बघा शेंडा पण पहा तुम्ही, शेंड्याला पण घस्सा आहे डायरेक्ट याला, आणि ते पण शेंगा भरलेले आहे.
हां, 200-250 सहज एका झाडाला आपल्या हे
हा, आणि याच्यावर आपण असं भारी भारी फवारण्या पण गेली नाही. आपण इमामॅक्टिन कीटकनाशक, M45 बुरशीनाशक आणि 5234 हे खताची फवारणी घेतली
एकदम कमी खर्चामध्ये तुम्ही हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे.
कमी खर्चामध्ये. आणि याच्यामध्ये आपल्याला अगोदरचा चांगला बेवळा असल्यामुळं
आता नवीन शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता, काय संदेश देऊ शकता की बा SRT पद्धतीने शेती करायला पाहिजे का नाही शेतकऱ्यांनी?
आता नवीन शेतकऱ्याला आपण जर सांगायचं झालं तर नवीन शेतकऱ्याला काय होतं, पहिला विश्वास बसत नाही. बसला इकून तिकून विश्वास, तर शेतकऱ्याला असं वाटतं की बाबा हे जर एवढे पटून सांगू राहिले आपल्याला तर यायला काहीतरी फायदा आहे याच्यातून, तर तसं काही नाही आहे.
हां, बरोबर. हां हां,
डॉक्टर साहेबाला काही पेमेंट भेटत नाही, याचं काय काही आम्हाला पण काही भेटत नाही. आपण काय करायचं, हा निस्वार्थ सेवा करायची.
निस्वार्थ सेवा करायची आपल्याला. शेतकरी आपले जे कृषीरत्न कृषी भूषण आपले चंद्रशेखर दादा भडसावळे यांचं जे स्वप्न आहे की शेतकरी वर्ग हा सुखी आणि आनंदी बनला पाहिजे.
हा, आपल्या भरसा. हो
आता त्याच पद्धतीनं आपण पण यामध्ये काम करतो की आपल्या ज्या परिचयाचे शेतकरी आहे किंवा इतर शेतकरी आहे आपल्याला जोडलेले.
हो, मी तर मी तसं आमच्या गावामध्ये ग्रुप बनवलेला आहे, व्हॉट्सअप ग्रुप, त्याचं नाव SRT तालुका जाफराबाद असं ठेवलेलं आहे. मी त्यामध्ये बरेच शेतकरी ॲड केले, पण त्या शेतकरी जेवढे ॲड केले ना त्यातून एक पण शेतकरी रिमूव्ह झाला नाही. काहून की त्यांना ते पटायला लागलं की माहिती की बा योग्य माहिती आहे, पण ते डेअरिंग नाही धरू राहिले पीक घ्यायची.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मी पण काय केलं, मी पण साहजिकच त्यांचं पण डेअरिंग न करणं कोणती, मी पण पहिल्या सुरुवातीला डेअरिंग नाही केली, पण तरी पण मी एक एकर लावले. बेडवर लावल्याच्या नंतर आता मला अनुभव आला की ते उत्पन्न कसं वाढतं, मशागत कशी कमी करावं लागते, आपल्याला मनुष्यबळ किती कमी वापरावं लागतं.
बरोबर.
मी आता पुढच्या वर्षी जेवढी माझी शेती आहे 12 एकर, मी पूर्णची पूर्ण SRT पद्धतीने करणार आहे. आणि मी दुसऱ्या नवीन शेतकऱ्याला असा संदेश देतो की त्यांनी नाही बसत दुसऱ्या विश्वास तर नाही ठेवला चालतो, पण आपण काय करायचं, 5 एकर शेती करायच्या ऐवजी 1 एकर तरी शेती SRT पद्धतीनं सुरुवातीला करायची पहिल्या वर्षी. नंतर आपल्याला अनुभव चांगला आला, चांगली वाटली तर नंतर करायची, नंतर नाही तर सोडून द्यायची. पण मला तरी असा आत्मविश्वास आहे की बा एकदा 1 एकर शेती SRT पद्धतीने केली तर आपण 100% जेवढी शेती तेवढी पूर्ण SRT पद्धतीनंच करणार.
माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की भांबळे साहेबांच्या प्लॉटवर येऊन प्रत्यक्ष त्यांची सोयाबीन, मका कशी आहे हे बघितलं तर त्यांना जास्तीत जास्त विश्वास वाढेल, त्यांचा विश्वास बसेल. तर ज्या शेतकऱ्यांना SRTबद्दल अधिक माहिती हवी असेल अशा शेतकऱ्यांनी, दादा तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर 8380964458.
तसेच 8007155044 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. यावर पण तुम्ही संपर्क करून SRTबद्दल अधिक माहिती जाणून घेऊ शकता. <clears throat> यामध्ये कुठली फी वगैरे काही लागत नाही आहे. सगळं शेतकऱ्यांना मोफत मार्गदर्शन असतं शेतकऱ्यांना. धन्यवाद दादा, तुम्ही या ठिकाणी आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.